अ, वाला आणि सोमठाणा या श- तलावामध्ये एक अ, गोणीमध्ये टाकलेली डेड बॉडी आहे. मग आम्ही तात्काळ जाऊन पाहणी केली असता ती एक पुरुष जातीची डिकम्पोज झालेली बॉडी होती. तिला म, पोलिसांनी आणि बाकी लोकांच्या मदतीने वरती काढली. तर डिकम्पोज झाल्यामुळे त्याची काही ओळख पटत नव्हती, परंतु उजव्या हातावर छत्रपती असे गोंदलेले होते. मग त्याच्यावरून आम्ही माहिती काढली असता अ, वीस दहाला वीस ऑ- ऑ- ऑक्टोबरला एक अ, सोमठाणा येथील परमेश्वर तायडे नावाचा इसम हा मिसिंग होता. त्याची मिसिंग दाखल होती आणि त्याचा तपास चालू होता. मग तोच आहे किंवा काय याबाबत खात्री केली असता त्याच्या वडिलांनी ओळखून जे कपडे आणि ते सर्व पाहून ते अ, माझा मुलगा असल्याचे समजले. त्याचं तिथं जागेवर पी एम पोस्टमार्टम करून अ, कारवाई केली. त्याच्या वडिलांनी अ, दिलेल्या फिर्यादीहून मर्डर आणि कट करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने डेड बॉडी फेकून दिल्याचा गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये तपासाचे अ, च्या संबंधात विचारपूस करून अ, मयताचा भाऊ सख्खा लहान ज्ञानेश्वर तायडे आणि मयताची पत्नी अ, मनीषा तायडे यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता अ, त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि अ, प्रेमसंबंध या दोघांचे असल्यामुळे परमेश्वर हा यांच्यामधला काटा नको होता, त्याच्यामुळे त्यांनी कट करून अ, हा अ, याला अ, त्याच्या घरातच कुऱ्हाडीने वार करून मारून टाकले आणि मोटरसायकलवर त्याची डेड बॉडी घेऊन पाण्यात नेऊन अ, दगड बांधून टाकली. अशा प्रकारचं तपासात निष्पन्न झालेले आहे. दोन आरोपीला अटक केलेली आहे. तीन दिवस पी सी आर मिळालेला आहे. तपास चालू आहे. या अ, तपासामध्ये तात्काळ अ, माननीय एस पी साहेब अ, बन्सल सर यांनी अ, आदेश देऊन तपासाची चक्रे फिरवली. तसेच माननीय अ, Nopane sir, additional S P साहेब यांनी घटनास्थळावर व्हिजिट केली. तसेच Kulkarni sir, S D P O sir यांनी घटनास्थळावर व्हिजिट करून सर्वांनी सूचना दिला.